नमस्कार.
नमस्कार.
समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक Dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो.
आभारी आहे.
आज आपण आलेलो आहोत कॉसमॉस बँकेच्या मुख्यालयामध्ये. हे मुख्यालय पुणे स्थित आहे आणि माझ्या बाजूला बसलेले सन्माननीय व्यक्ती आहेत या बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रल्हाद कोकरे सर. आणि आज आपण या पॉडकास्टच्या माध्यमातून कॉसमॉस बँकेची प्रगती आणि आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 या विषयावर सरांशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं समृद्ध व्यापारच्या या मुलाखतीमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आभारी आहे.
आणि आता आपण चर्चेला सुरुवात करूया. माझा प्रश्न असा आहे सर, हे युनेस्कोने जे आता 2025 आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष घोषित केलेलं आहे, त्या संदर्भात आपण आणि आपल्या बँकेकडनं काय हालचाली चालू आहेत?
जगाच्या किंवा देशाच्या आर्थिक परिस्थितीमध्ये सहकाराचा महत्वाचा वाटा आहे हे सर्व ज्ञात आहेच आहे.
नक्कीच.
तर सहकार क्षेत्र जगभर वाढावं, देशभर वाढावं आणि जेणेकरून त्याचा फायदा आर्थिक प्रगती देशाची होण्यास सहाय्य व्हावं, जगाची आर्थिक परिस्थिती चांगली वाढ व्हावी या दृष्टीनं सहकार वाढीच्या दृष्टीनं आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरं करण्याचा निर्णय घेतलेला असतो.
येस. तर आता हे झालं सहकार वर्ष, आणि आपण या अनुषंगाने काही कार्यक्रम वगैरे राबवणार आहात का किंवा राबवलेत काय, त्या संदर्भात थोडीशी माहिती सांगा.
आपल्या देशामध्ये तुम्हाला माहितीच आहे की सहकाराचं महत्व आता अधिकपणे लक्षात यायला लागलेलं आहे.
येस सर. हो.
जसं खाजगी क्षेत्र आहे, सरकारी क्षेत्र आहे, तसं सहकार हे देखील आर्थिक प्रगतीकरता महत्वाचं क्षेत्र आहे याची जाणीव सरकारला झाल्यामुळं केंद्र सरकारने त्यांच्या पातळीवर सहकार मंत्रालय वेगळं स्थापन 3 वर्षापूर्वी केलं.
बरोबर. नक्कीच.
आणि त्या सहकार मंत्रालयाच्या माध्यमातून सहकाराची प्रगती किंवा आणखीन त्यामध्ये वेगवेगळे पद्धतीने त्याचा विकास कसा घडवून आणता येईल की जेणेकरून सर्वसामान्य माणूस जो तळागाळातला माणूस आहे त्यामध्ये किंवा त्या माणसापर्यंत पोहोचण्याकरता जे माध्यम सहकाराशिवाय दुसरं चांगलं माध्यम असू शकत नाही.
नक्कीच नक्कीच सर.
तर हे माध्यम लक्षात घेऊनच केंद्राने जे पाऊल उचललंय ते अत्यंत स्तुत्य आहे, महत्वाचं आहे आणि त्याची आपल्याला प्रचिती यायला लागलेली आहे ते खातं निर्माण झाल्यामुळं.
Yes sir.
त्याचाच भाग म्हणून 2047 पर्यंत भारत हे एक विकसित राष्ट्र व्हावं आणि त्यामध्ये सहकाराचा जो वाटा आहे तो निश्चितपणे जादा असावा ही शासनाची कल्पना आहे आणि त्याला आमच्यासारखे जे सहकारातले युनिट आहेत ते आपापल्या माध्यमातून प्रयत्न करत असतात आणि करणार आहेत. आम्ही वेगवेगळ्या योजना आखून सर्वसामान्य माणसाला जे पाहिजे त्याची जी गरज आहे ती भागवण्याचे आम्ही प्रयत्नात होतो आहे आणि निश्चितपणे यात सुधारणा करून सहकारी जे मंत्रालय आहे त्यांच्या मदतीनं, रिझर्व्ह बँकेच्या मदतीनं आम्ही निश्चितपणे आणखीनही यात प्रगती साधणार आहोत.
येस सर, आता हे झालं आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाविषयी आणि आता आपली जी कॉसमॉस बँक आहे ती भारतातली 2 नंबरची सहकारी बँक आहे असं आमच्या ज्ञात आहे.
हो हो
तर आपण आपल्या बँकेबद्दल थोडंसं आमच्या दर्शक मित्रांना सांगावं.
हो, सांगतो. ही बँक म्हणजे कॉसमॉस बँक 1906 साली पतसंस्था म्हणून त्याच्या खरं स्थापत्य ज्यांनी स्थापन केली त्यांनी त्यांचं किती म्हणजे दूरदृष्टी असेल त्या दृष्टीतून त्यावेळेला ती निर्माण झालेली बँक पतसंस्था आहे.
बरोबर.
पुढं 1980 साली त्याला banking लायसन मिळालं.
ओके.
90 साली रिझर्व्ह बँकेने आम्हाला शेड्यूल स्टेटस दिला आणि 97ला आम्ही मल्टी स्टेट झालो, म्हणजे महाराष्ट्रा पलीकडे इतर राज्यामध्ये आमचा विस्तार करण्यास आम्हाला परवानगी मिळाली.
वा. बरोबर.
त्याप्रमाणे आज 7 राज्यामध्ये आम्ही 183 शाखाच्या माध्यमातून काम करत आहोत.
हो. वा.
आमचा जो सध्याचा जो सेटअप आहे म्हणजे कर्ज आणि ठेवी हा जवळजवळ 39 हजार कोटीच्या आसपास आहे.
बापरे, अप्रतिम.
आम्ही आजपर्यंत बंद पडलेल्या वगैरे अशा इतर ह्या ज्या 6 राज्यातल्या 19 बँका मर्ज म्हणजे समाविष्ट करून घेतलेला आहे
अच्छा.
की जेणेकरून 5 लाखाच्या वर ज्यांचे डिपॉझिट होते आहेत, पूर्वी 1 लाखाचंच लिमिट होतं इन्शुरन्स करता, त्या वरच्या डिपॉझिटचं प्रोटेक्शन करून आम्ही त्या डिपॉझिटरचे पैसे देण्यामध्ये पुढे होतो.
हो हो.
त्याच्यामुळे आम्हाला मर्जिंग म्हणजे त्या डिपॉझिटरला आमच्या मर्जिंगचा फायदा झाला.
फायदा झाला.
त्याही पुढे जाऊन जे कर्मचारी होते त्या बँकामधले, त्या कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर गदा आली असती जर आम्ही त्यात लक्ष घातलं नसतं तर त्या कर्मचाऱ्यांच्या सेवा देखील कंटिन्यू झाल्या आणि त्यांना देखील त्याच्यामुळं एक शाश्वती नोकरीची मिळाली.
हो हो,
डिपॉझिटरला जशी मिळाली तशी कर्मचाऱ्यांना देखील मिळाली.
नक्कीच.
आता 183 शाखा आहेत आपल्या.
हो.
183 शाखामधून आपण किती लोकांना रोजगार उपलब्ध करत झालाय आता आपण?
सध्या आमच्या बँकेचे कर्मचारी 3000च्या आसपास आहेत.
ओ.
त्याच्यामध्ये अभिमानाची गोष्ट सांगायची म्हणजे 50% महिला आहेत.
वा, छान.
इव्हन याही पुढे तुम्हाला सांगतो की यावर्षी आमचं जे निवडणूक झाली, इलेक्शन झालं, ते बिनविरोध झालं आणि कायद्यान्वये बोर्डावरती 2 महिला घ्यायच्या असताना आम्ही 4 महिलांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे.
वा. वा.
त्याही पुढे जाऊन एक शेड्यूल कास्टचा प्रतिनिधी आमच्या बोर्डावर आम्ही घेतलेला आहे आणि प्रादेशिक समतोलता राखावी असावी म्हणून एक अहमदाबादचे संचालक आहेत, एक चेन्नईचे संचालक आहेत, एक कर्नाटकचे संचालक आहेत.
वा. छान.
असं आमचं कॉम्पोजिशन आहे. 13 लोकांचं बोर्ड आहे. त्यामुळं आम्हाला प्रगती करण्यामध्ये सुटसुटीतपणा जो असतो तो लाभलेला आहे.
नक्कीच.
आम्ही जवळजवळ 18-20 लाख आमचे ठेवीदार आहेत.
हो.
ठेवीदार आहेत आणि कर्जदारांची संख्या आता म्हणजे साधारण एक 60-70 हजार असेल.
हो.
तर त्या कर्जदारांना सेवा देणे, ठेवीदारांना सेवा देणे हे प्रामुख्याने आमचं काम आहे. आमचं काम पाहून आणि विश्वासार्हता निर्माण झाल्यामुळं आमच्याकडे डिपॉझिटर येतात. मर्ज व्हायला बँका देखील बंद पडलेल्या आमच्याकडं बऱ्याच वेळेला त्याची विचारणा होते, उत्सुकता असते आणि रिझर्व्ह बँकेच्या मदतीनं आम्ही त्या बँका मर्ज करून घ्यायचं आजही चालू आहे, बंद केलेलं नाही.
उत्सुकता असते. वा.
सुरुवातीच्या 1-2 वर्षाच्या काळामध्ये आम्हाला थोडं, कारण काय भाषेचा प्रश्न असतो, कर्नाटक वगैरे किंवा आंध्रमध्ये तेलुगू भाषा, इकडे कन्नडी भाषा, तर त्यांच्याशी संवाद साधायला थोडी अडचण येते, परंतु त्याच्यावर मात करून आम्ही सर्व सभासद ठेवीदार यांच्यामध्ये विश्वास निर्माण करण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न असतो आणि आम्हाला त्यामध्ये यश आलेलं आहे.
हो. हो.
एवढं निश्चित की सर्वांचं सहकार्य लाभलं म्हणूनच आमचा विकास आजपर्यंत होऊ शकलेला आहे, हे निश्चित.
येस. तर आता आपण सांगितलं की महिलांना आपण खूप प्राधान्य देता, तर महिलांसाठी काही अशी वेगळी स्कीम आहे का आपल्याकडे लोनची, कर्जाची, त्याच्याबद्दल काही सांगावं?
सेल्फ हेल्प ग्रुप आणि महिलांकरता अशी वेगळी स्कीम आहे, त्यांना कन्सेशन आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आणि महिलांच्या ज्या ह्या आहेत म्हणजे कर्जदार ज्यांना व्हायचं आहे आमचं किंवा कर्ज मागणी केल्यानंतर त्यांना प्रायोरिटी आम्ही देतो कर्जामध्ये.
हो. येस.
आता जसं महिलांचा आहे तसं नवयुवकांचा आपला देश म्हटला जातो.
विद्यार्थ्यांकरता विशेषतः शिक्षणाकरता जे परदेशी शिक्षण, देशातलं उच्च दर्जाचं जे शिक्षण असेल, उच्च शिक्षण, हा, तर त्याला पैशाची मदत अडचण येऊ नये याच्याकरता आमच्या अगदी सुलभ अशी कर्ज योजना आहेत की ज्यामध्ये विद्यार्थ्यांना अडचण येत नाही, सुलभ हप्ते, सुलभ अटी आहेत.
येस सर. जगभरातलं.
घरबांधणीच्या बाबतीत देखील पण देशात घराची अत्यंत गरज आहे. हे बघून सुद्धा घर बांधणीच्या कर्जाचे रेट, व्याजाचे रेट आमचे अत्यंत स्पर्धक पद्धतीने ठेवलेले आहेत.
वा. आता आपण ह्या मुलाखतीच्या शेवटाकडे येतोय, तर आम्हाला असं काही आता तुमचा एवढा सगळा मोठा अनुभव आहे, आता आपण काही नवीन पिढीला काही सूचना करणार आहात का या माध्यमातून, पॉडकास्टच्या माध्यमातून?
हो,
नवीन पिढीनं असं वागलं पाहिजे किंवा असं असं ह्या ह्या विषयानी अँगलनी गेलं तर तुम्हाला लवकरात लवकर फायदा होतो, अशा पद्धतीची काही आपण नवीन पिढीला सूचना करावी?
नवीन पिढी आता तसं पाहिलं तर ज्ञानाने अत्यंत हुशार आहे.
हो.
त्यांना जगातलं ज्ञान पण हे कॉम्प्युटरायझेशन मुळे अत्यंत सुलभ रीतीने लवकर प्राप्त होतं.
येस सर. हो.
त्यामुळे त्या ज्ञानाच्या बाबतीत ते अत्यंत प्रगल्भ आहेत.
हो.
फक्त सामाजिक किंवा सोशल वातावरण जे आहे ते आपले जे कल्चर आहे ते सांभाळून आपली प्रगती निश्चितपणे होता येते. सर्व नवीनच असं अडॉप्ट केलं पाहिजे असं काही नाही. तर मला वाटतं ती पिढी अत्यंत हुशार आहे, प्रगल्भ आहे. वेळानुसार ते काही बदल करत असतील किंवा नवीन तंत्रज्ञानाच्या वापरामुळे काही त्यांच्यावरती वेगळं असं संस्कार होत असतील तर ते संस्कार जे चांगले असतील ते त्यांनी घ्यावेत आणि जे नसतील ते मी जरूर सोडावं.
हो. हो.
कारण काय तात्पुरतं काही गोष्टी असतात त्या जर अवॉइड केल्या आणि आपले जे सिनियर्स किंवा जुने लोक जे सांगायचे त्या प्रथेपासून फार दूर जाऊ नये. आता उदाहरणार्थ आपले प्राईम मिनिस्टर साहेब म्हणतात की योगाकडे तुम्ही वळा, तर निश्चितपणे योगा जर अडॉप्ट केलं तर तुमच्या मनाला शांतता लाभते आणि सर्व काही म्हणजे हेल्थ वगैरे चांगली निश्चित होते, हे आपण जगाला दाखवून दिलेलं आहे.
हो.
तर या दृष्टीनं बँकांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आमच्याकडे त्या वेगवेगळ्या योजना आहेत तरुणांकरता कर्जाच्या, काही 5 लाखापर्यंत बिनतारणाच्या, तर त्याचा लाभ घेऊन आपापले छोटे धंदे उभारून राष्ट्राच्या प्रगतीमध्ये आपला सहभाग निश्चितपणे वाढवावा.
हो. Yes sir. हो.
शिक्षणाच्या बाबतीत म्हटलं तर आमचं जे काही मदत असेल कर्जाची ती घेऊन आपण उच्च शिक्षण प्राप्त करावं. अशा तऱ्हेने बऱ्याचशा ज्या सरकारी योजना असतात, सरकार प्रयत्न करतं, पण त्या बँकेशी बऱ्याचशा लिंक असतात.
हो.
बँकेच्या बाबतीत कंट्रोल्स असतात, चांगल्या करताच आहेत ती कंट्रोल, कारण शेवटी सेफ्टी ही स्वतःच्या पैशाची माणूस बघतो.
नक्कीच.
तर ती कंट्रोल म्हणण्यापेक्षा नियम पाळून तरुणांनी जर जे काही उपलब्ध मार्ग आहेत विकासाचे त्याचा फायदा घ्यावा. अडचण आली तर योग्य मार्गाने ती सोडवून घेण्याचा प्रयत्न निश्चितपणे करावा. आपल्याला मदत करायला शासन जरूर आहे, काही त्रुटी सगळ्याच लेवलला असतात.
हो.
शासन आहे, बँका आहेत, इतर आर्थिक संस्था जरूर आहेत. तर त्या दृष्टीनं आपण आपल्या स्वतःची प्रगती त्याबरोबर राष्ट्राची प्रगती कसे होईल याकडं आपलं लक्ष दिलेलंच आहे, पण या पुढे जादा द्यावं अशी एक अपेक्षा करतो.
सरांनी सांगितलं की देशाच्या प्रगतीमध्ये नवयुवकांनी हातभार लावला पाहिजे आणि हातभार लावण्यासाठी कॉसमॉस बँक ही सदैव तत्पर आपल्या पाठीशी आहे आणि युवकांनी या बँकेशी संपर्क करून आपला उच्चांक व्यवसायामध्ये असेल किंवा शिक्षणामध्ये असेल तो गाठावा. आणि सरांनी आपल्याला मुलाखत दिली त्याबद्दल सरांचे आपण मनपूर्वक आभार मानू. धन्यवाद सर.